नुकतीच एक दुःखाची बातमी येते. जामखेड पोलीस स्टेशनचे गोपनीय शाखेचे कामकाज पाहणारे कर्तव्यदक्ष पोलीस नाईक तागड साहेब यांचा अपघाती मृत्यू झाल्याने जामखेड शहरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. तरी त्यांच्या चिर आत्म्यास शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
जामखेड पोलीस स्टेशनमध्ये नेमणुकीस असणारे व मूळ गाव अहमदनगर येथील रहिवासी police head constable Sandeep Gopinath Tagad हे गेल्या तीन चार वर्षापासून जामखेड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असून अगदी इमाने इतबारे आपली सेवा करत होते. त्यांच्याकडे काही महिन्यापूर्वी जामखेड पोलीस स्टेशनच्या गोपनीय शाखेचा कारभार असल्याने नेहमीच त्यांच्याकडे कामाची जास्त वर्दळ असे. त्यातच अपुरे पोलीस बळ असल्याने पोलिसांवर अतिरिक्त कामाचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला आहे. त्यातच सध्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका तोंडावर आल्या असल्याने पोलिसांचे काम कमालीचे वाढले आहे. गोपनीय शाखेचा कारभार असल्याचे सर्वात जास्त व महत्त्वाची कामे संदीप तागड यांना करावी लागत असल्याने रात्री बारा ते एक वाजेपर्यंत सुट्टी मिळत नसे. त्यामुळे शारीरिक स्वास्थ्याकडे निश्चित दुर्लक्ष होत असे. पुरेशी विश्रांती मिळत नसल्याने शारीरिक ताणतणावाखाली काम केल्याशिवाय पर्याय नसतोच. असेच काही घडले. हेड कॉन्स्टेबल तागड यांची एक मुलगी स्नेहल व मुलगा पायल ही शिक्षणासाठी नगर येथे असतात. पण शनिवार रविवारची सुट्टीनिमित्त ती आई वडिलांकडे जामखेडला आले होते. त्यांना पुन्हा नगर येथे सोडण्यासाठी संदीप तागड व त्यांच्या पत्नी सौ सुलभा तागड सह मुलांना घेऊन जामखेडवरून सोमवारी पहाटे पाच वाजता नगरकडे जात असताना आष्टी तालुक्यातील बटनवाडी परिसरात उभ्या असलेल्या कंटेनरवर नंबर एम एच बारा एम व्ही चोपन्न एक्कावन्न ला जाऊन धडकले. त्यात त्यांची अल्टो कार क्रमांक एम एच सतरा ए जे सेहेचाळीस पंच्याऐंशी ही पूर्ण ठोकली गेली व त्यातच संदीप तागड व पत्नी सौ सुलभा तागड या गंभीर जखमी झाल्याने जागीच ठार झाले. मागील बाकावर असलेली त्यांची कन्या कुमारी स्नेहल वय सोळा व मुलगा पायल वय वर्षे नऊ हा गंभीर जखमी झाला. या सर्वांना प्रथम आष्टी येथे उपचारासाठी नेले होते. पण तागड व सौ तागड मृत्यू असल्याचे डॉक्टरांनी सांगितल्यानंतर त्यांचे मृतदेहाचे आष्टी येथे सरकारी दवाखान्यात शवविच्छेदन करून अंत्यसंस्कारासाठी नगरला पाठवले आहे. तर दोन्ही मुलं गंभीर जखमी असल्याने श्रीपाद हॉस्पिटल अहमदनगर येथे त्यांच्यावर उपचार चालू आहे. पैकी मुलाची स्वास्थ्य जास्त गंभीर असल्याने पुन्हा नगरहून त्याला पुण्याला हलवण्यात आले आहे. पोलिसांचे ताणतणाव, वाढता ताण हेच बहुतांशी पोलिसांच्या अपघाती मृत्यूचे कारण असू शकते, अशी चर्चा नागरिकांमध्ये चालू आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला पोलिसांची अपुरी संख्या असल्याने पोलिसांना कामाचा ताण वाढतोय. पुरेसे संख्याबळ करण्यास गृह खाते असमर्थ आहे. अजून किती पोलिसांचे बळी जाणार, किती पोलिसांच्या पत्नी विधवा होणार, किती पोलिसांची मुलं आई बापापासून पोरकी होणार, तेव्हा पोलिसांचे संख्याबळ वाढवणार, हाच एक प्रश्न सध्या भेडसावत आहे. नासिर पठाणसह प्रतिनिधी नंदू परदेशी, कॅमेरामन रियाज शेख, Vishwa Darshan न्यूज, आष्टी.